नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, बऱ्याच वेळा विनाकारण एखादी व्यक्ती आपल्याला त्रास देते. आपल्याच घरातली, आपल्याच कुटुंबातली किंवा आपल्याच जवळची व्यक्ती सतत आपल्याला टार्गेट करते. ज्या व्यक्तीवरती आपण मनापासून प्रेम करतो, ज्या व्यक्तीला मनापासून आपण आपलं मानतो, तीच व्यक्ती कित्येकदा आपला विश्वासघात करते. प्रत्येक कुटुंबात, प्रत्येक घरात अशी एक तरी व्यक्ती असते जी सतत आपल्याला टॉर्चर करते. कधी बघा आपली सासू आपल्याला त्रास देते, कधी आपला पतीच आपल्याशी नीट वागत नाही, कधी आपली जी जाऊबाई असते ती हेवे दावे काढते. बऱ्याच वेळा आपले जे सासरे आहेत ते आपला अपमान करतात. तर बऱ्याच वेळा आपल्या घराच्या शेजारी आपल्याच कुटुंबातले आपले चुलते असतील किंवा काका सासरे, सासू असतील, हे लोक सतत प्रत्येक गोष्टीत आपल्याला टार्गेट करतात. कुठेही कुठला विषय निघाला की तो आपल्यावरतीच येतो. आपण कितीही चांगले वागलो, कितीही आपण मानसन्मानाने म्हणजे त्यांच्याशी वागलो, तरी ते लोक मात्र सतत आपला अपमान करतात, विनाकारण आपल्याला त्रास देतात. मग आपण विचार करतो, माझ्याच सोबत हे का, सतत माझ्याच बाबतीत का, मीच का टार्गेट होतोय, मलाच का अपमानित केलं जाते, सगळं माझ्यावरती का येते, माझ्याच मागे ही बाधा का? बऱ्याच वेळा आपल्या कुटुंबातले तर बऱ्याच वेळा आपल्या घरातले किंवा आपल्या शेजारचे लोक आपल्याला त्रास देतात. जेव्हा समाजात फिरतो, चार लोकांमध्ये जातो, तिथे पण आपलं हसू उडवलं जातं. चार लोकांमध्ये फिरत असताना सुद्धा सतत आपल्याला टार्गेट केलं जातं. तिथे सुद्धा आपलाच विषय असतो आणि जो विषय आहे तो सुद्धा आपल्याला अपमानित करणार असतो. बघा, जेव्हा जेव्हा अशा घटना किंवा अशा गोष्टी घडतात तेव्हा आपल्याला कळत नाही, यातून बाहेर कसं पडावं ते समजत नाही. आपण एकाच गोष्टीचा विचार करतो, का माझ्यासोबत, का मीच, सतत माझाच का अपमान, मलाच का टार्गेट केलं जातं किंवा सतत माझ्यावरतीच हे सगळं का येतं. आपण विचार करून थकतो, विचार करून आपण खचतो, पण उपाय काही समजत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे जी तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर जो कोणी तुम्हाला त्रास देत होता तो तुम्हाला शरण येईल. जो कोणी तुम्हाला टार्गेट करत होता अक्षरशः तो तुमच्या पायावर येईल. जो कोणी तुम्हाला अपमानित करत होता तो तुम्हाला मान सन्मान देईल. विनाकारण त्रास देणारा प्रत्येक व्यक्ती सुधारून जाईल. कुणीही असेल ती तुमच्या घरातली व्यक्ती, बघा तुमची भाऊ बहीण सासू सासरं कुणीही असेल, ते प्रत्येक नातं तुमचं सुधारून जाईल. आता जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती कुठल्याही शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी, जो शुक्ल बघा महिन्यातले 15 दिवस कृष्ण पक्षाचे असतात आणि 15 दिवस शुक्ल पक्षाचे असतात. कॅलेंडरवरती प्रत्येक तारखेनुसार क्रू क्रू दिलेला आहे 15 दिवस आणि 15 दिवस शू शू दिलेला आहे. शू म्हणजे शुक्ल पक्ष, क्रू म्हणजे कृष्ण पक्ष. जेव्हा शुक्ल पक्ष येईल तेव्हा शुक्ल पक्षातल्या शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी बाजारातून तुम्हाला एक लिंबू आणायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त यासाठी एक छान रस असणारं, टवटवीत असणारं, खूप हिरवं नको, खूप पिवळं नको, असं मध्यम एक लिंबू तुम्हाला घरी आणायचं आहे. जे लिंबू तुम्ही घरी आणलेलं आहे ते सगळ्यात पहिले स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचं आहे. लिंबू स्वच्छ पाण्याने धुतलं, थोडं पुसायचं, एक पेन घ्यायचा. तुम्ही मार्कर पेन घेऊ शकतात, तुम्ही ग्लिटर घेऊ शकतात, साधा पेन घेऊ शकतात, कुठलाही जो कुठला पेन <coughs> कुठल्याही रंगाचा पेन घेऊ शकता. जो कुठला पेन तुम्ही घेतलेला आहे त्या पेनाने त्या लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. एका शब्दात समजा तुमच्याच घरातली तुमची सासू त्रास देतीये, सासूचं जे नाव आहे ते लिहा. पती त्रास देतोय, पतीचं नाव लिहा. जाऊबाई त्रास देते, तिचं नाव लिहा. तुमची मुलगीच तुम्हाला त्रास देते, तिचं नाव लिहा. तुमची पत्नी तुम्हाला त्रास देते, तिचं नाव लिहा. ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या इशारावर आणायचं आहे त्या व्यक्तीचं नाव फक्त त्या लिंबावरती तुम्हाला त्या पेनाने लिहायचं आहे. नाव लिहून झाल्यानंतर तुम्हाला एक फूलवाला लवंग घ्यायचं आहे. छान त्याला फूल असेल असं टोकदार एक लवंग घ्यायचं आहे. लिंबावरती जे नाव लिहिलेलं आहे त्या नावावरती हे लवंग टोचायचं आहे. 3 अक्षर असेल, 2 अक्षर असेल, कुठे पण टोचा, पण त्या नावावरती हे लवंग टोचा. हे लवंग त्या नावावरती टोचून झालं की त्याच्यानंतर एक लाल रंगाचा धागा घ्या. लाल किंवा तुम्ही काळ्या रंगाचा घेतलात तरीही चालेल. मौली धागा म्हणतो तो घेऊ शकतात, चालेल. जो कुठला धागा घेतलेला आहे तो त्या लिंबाला 7 वेळा गुंडाळा. उभा आडवा, उभा आडवा, जसा जमेल तसा, पण थोडासा उभा पण आणि थोडासा आडवा पण, म्हणजे त्या धाग्यामध्ये ते लिंबू जे आहे ते घट्ट पॅक करायचं आहे. 7 वेळा हा धागा गुंडाळल्यानंतर 7व्या वेळी त्याला गाठ मारायची आहे. ठीक आहे. आता हे लिंबू आपल्या उजव्या हातात घ्यायचं. हे लिंबू उजव्या हातात घ्यायचं. स्वतःसाठी हा उपाय करताय, एखाद्याला अट्रॅक्ट करण्यासाठी, एखाद्याला वश करण्यासाठी किंवा एखाद्याला म्हणजे जे काही शत्रुबाधा असेल, त्रास आहे तो दूर करण्यासाठी, तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या ह्या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी हा उपाय करताय. म्हणून हे जे लिंबू आपल्या उजव्या हातात घेतलेलं आहे ते तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायचं आहे. कपाळाच्या मध्यभागी हे लिंबू लावायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव 11 वेळा म्हणायचं आहे. समजा हा उपाय मी माझ्या पतीसाठी करते आणि माझ्या पतीचं नाव सागर आहे, मी सागर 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 असं म्हणणार 11 वेळा. तुम्ही हा उपाय करत आहात तुमच्या एखाद्या मैत्रिणीसाठी जिचं नाव आहे गौतमी, गौतमी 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 गौतमी. समजा तुम्ही हा उपाय करताय तुमच्या सासूसाठी, तुमच्या सासूचं नाव आहे वंदना, वंदना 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 वंदना. समजा तुम्ही हा उपाय करत आहात तुमच्या बहिणीसाठी, तुमच्या बहिणीचं नाव आहे गीता, तर गीता गीता असं ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करताय, ज्या व्यक्तीचं नाव तुम्ही त्या लिंबावरती लिहिलेलं आहे ते लिंबू डोक्याला म्हणजे आपल्या कपाळाला लावून त्या व्यक्तीचं 11 वेळा नाव घ्यायचं आहे. त्यानंतर हे लिंबू जे आहे ते आपल्या उजव्या हाताच्या मुठीत घट्ट पॅक असं पकडायचं आहे. आपल्या उजव्या हाताच्या <coughs> मुठीत हे लिंबू पकडल्यानंतर तुम्हाला 11 वेळा मोजून 11 वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. 11 वेळा नाही तर कमीत कमी तुम्हाला 7 वेळा तरी कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. बघा, कालभैरव अष्टकम हे शत्रुबाधा दूर करण्यासाठी, वशीकरणासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, समोरील एखादी व्यक्ती सतत आपला रागराग करत असेल तर हा रागराग किंवा चिडचिडपणा कुठेतरी संपवण्यासाठी हे कालभैरव अष्टकम अत्यंत पवित्र आणि प्रभावी स्तोत्र मानले जातं. म्हणून 7 किंवा 11 वेळा तुम्हाला हे स्तोत्र म्हणायचं आहे. हे स्तोत्र म्हणून झाल्यानंतर हे लिंबू तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचं आहे. कापडाला घट्ट गाठ मारायची आहे. आता लिंबाची तयार केलेली ही पोटली तुम्हाला जवळपास 8 दिवस, किती 8 दिवस तुमच्या सोबत ठेवायचे आहे. तुम्ही तुमच्या पैशांच्या पाकिटात ठेवू शकता, तुम्ही कपाटात ठेवू शकता, तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवू शकता, तुमच्याजवळ कुठेही. 8 दिवस हे पाकिट म्हणजे या शुक्रवारी हा उपाय करताय तर पुढचा शुक्रवार येईपर्यंत हे जे लिंबू आहे ते तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. पुढच्या शुक्रवारी संध्याकाळच्या वेळी एक 5, 6, 7, 8 या दरम्यान काय करायचं किंवा फार फार 9 या दरम्यान काय करायचं, हे जे लिंबू आपण अभिमंत्रित करून आपल्यासोबत ठेवलेलं आहे हे लिंबू घराच्या बाहेर घेऊन जायचं. एखादं मोठं झाड असेल त्या झाडाच्या जवळची माती थोडी बाजूला करायची आणि त्या मातीमध्ये हे लिंबू काढायचं. जेव्हा हे लिंबू त्या मातीत त्या झाडाखाली तुम्ही काढाल तेव्हा पुन्हा एकदा 11 वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. 8 दिवसात मी तुम्हाला सांगते, 8 तासातच तुम्हाला याचा रिझल्ट यायला सुरुवात होईल. जी व्यक्ती तुमच्याशी वाईट वागत होती, तुम्हाला त्रास देत होती, ती व्यक्ती अक्षरशः तुम्हाला शरण येईल. 8 दिवसांच्या आतमध्ये तुमचं बिघडलेलं रिलेशन पूर्ववत होईल. जी कोणी तुमच्याशी बोलत नव्हती, राग किंवा अजून काही असेल ते सगळं कायमचं दूर होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे बघा, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.